नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. मागील भागामध्ये आपण हायपरऍसिडिटी किंवा Amlapitta हे कशामुळे होतं, त्याची कारणं काय आहेत याबद्दल सविस्तर चर्चा केली. त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पाहावी. आज आपण चर्चा करणार आहोत की हायपरऍसिडिटी किंवा Amlapitta यासाठी उपाय काय. तर जसं मी नेहमीच सांगतो किंवा मागील भागामध्ये देखील सांगितलं आहे की संक्षेपम क्रियायोगे निदानम परिवर्जनम, म्हणजे निदान परिवर्जन करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. निदान परिवर्जन म्हणजे कारण दूर करणं गरजेचं आहे. जी कारणाचं चर्चा आपण मागील भागात केली, ही कारणं जर आपण दूर केली तर बऱ्याचशा लोकांना औषधाची गरजच पडत नाही, ऍसिडिटी त्याच्यानेच बरी होते. हे कारणं दूर करणं सर्वात महत्त्वाचं आहे. हां, एवढं करून जरी देखील होत असेल तर मग त्यावर उपाय करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी काही बेसिक टिप्स किंवा बेसिक काही गोष्टी इथे आपण चर्चा करूयात. मुळात ऍसिडिटी होते ही विकृत पित्तामुळे, म्हणजे पित्त वाढण्यामुळे किंवा पित्ताची विकृती उत्पन्न होण्यामुळे. तर हा पित्त शमवणारा जो रस आहे, म्हणजे मधुर रस असेल, तिक्त रस असेल किंवा कषाय रस असेल, म्हणजे गोड रस असेल किंवा तुरट किंवा कडू, ह्या तीन रसांचा जर आहारामध्ये आधीच समावेश केला तर पित्त शमनाला मदत होते, त्याचबरोबर ऍसिडिटी कमी व्हायला देखील मदत होत असते. या रसाचे पदार्थ जे जे आहेत त्याचा आहारामध्ये अधिक प्रमाणात समावेश करणं. त्याचप्रमाणे आहार हा हलका असावा, सात्विक असावा, घरी बनवलेला असावा. दुसरा मुद्दा म्हणजे आहार हा पारंपरिक पद्धतीने बनवलेला असावा, म्हणजे आपला जो परंपरागत जो आहार आहे, आपल्या परंपरेमध्ये आपल्या घरामध्ये जो आपण पिढ्यानपिढ्या आहार घेत आहोत त्या आहाराचं जर सेवन केलं तर शक्यतो आपल्याला ऍसिडिटी किंवा इतरही समस्या उद्भवत नाही. पण आपण काही इतर पदार्थ नेहमी खात असू जे आपल्या परंपरेमध्ये खाल्ल्याच जात नाही आहेत, अशांचा जर आहारामध्ये समावेश केला तर ही हायपर ॲसिडिटीसारखी समस्या अधिक जाणवते. त्यामुळे आहार हा आपल्या परंपरेने आपल्या घरामध्ये जो पिढ्यानपिढ्या बनत आहे त्या आहाराचं सेवन करावं, तो आपल्यासाठी हितकारक असतो. त्याचबरोबर तिसरा एक मुद्दा सांगायचा झाला तर तीन श्रेष्ठ पदार्थ आहेत. जसं वातामध्ये वात दोष जर असेल तर तेलाचा उपयोग करायला सांगितला आहे. त्याचप्रमाणे जर कफदोष असेल तर मध हे श्रेष्ठ सांगितलं आहे. आणि जर पित्तदोष त्याचा प्रकोप असेल तर घृत म्हणजे गोघृत हे उपयुक्त आहे. इथे गोघृत म्हणजे गाईचं तूप. गोघृत जे आहे, गाईचं तूप जे आहे हे पित्त शमन करायला सर्वश्रेष्ठ आहे. पण हे पित्त शमन करतं पण अग्नी वाढवतं, म्हणजे भूक वाढवत आहे, त्यामुळे ॲसिडिटीसारखी गोघृत हे उपयुक्त आहे. आता हे गोघृत हे योगवाही देखील आहे, म्हणजे अनेक औषधांबरोबर जर त्याचं मिश्रण केलं तर ते गोघृत हे स्वतःचे गुणधर्म तर सोडत नाहीच, पण त्याबरोबर ते इतर औषधाचे इतर पदार्थाचे गुणधर्म स्वतःबरोबर वाहून नेतं, म्हणून त्याला योगवाही असं आपण म्हणतो. उदाहरण द्यायचं झालं तर काही चूर्ण असेल, उदाहरणार्थ आवळा हे जे फळ आहे, हे आवळा या चूर्णाचा गोघृताबरोबर किंवा मिष्टीबरोबर म्हणजे साखरेबरोबरचा वापर केला तर ऍसिडिटी शमवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्याचबरोबर आवळा कँडी असेल, आवळ्याचा मोरब्बा असेल, आवळा सरबत असेल, ह्याचा देखील पित्त शमवण्यासाठी खूप चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर शतावरी कल्प असेल किंवा शतावरी चूर्ण असेल, सुंठ कल्प असेल किंवा शुंठीचं चूर्ण असेल किंवा आपलं गुळूची चूर्ण असेल म्हणजे गुळवेलीचं चूर्ण असेल, यष्टीमधाचं चूर्ण असेल, हे देखील पित्त शमनामध्ये सर्वश्रेष्ठ असे आहेत. पण याचा उपयोग जर आपण गोघृताबरोबर केला, मिश्रण करून चाटणासारखा याचा उपयोग केला किंवा मिष्टीबरोबर म्हणजे साखरेबरोबर जर याचा उपयोग केला तर हे अधिक फलदायी ठरतं, अधिक उपयोगी ठरतं. त्याचबरोबर यामध्ये अजून एक गोष्ट सांगायची झाली तर ती म्हणजे आहारामध्ये पालेभाज्या किंवा कडधान्य याचा वापर नियंत्रणात ठेवणं. बऱ्याचशा गैरसमजुतीमुळे आपण अधिक प्रमाणात या पालेभाज्या किंवा कडधान्याचा वापर करत असतो. चुकीच्या वेळेला आपण ते खात असतो. खायचं नाही आहे का तर असं बिलकुल नाही आहे, पण योग्य वेळेला त्याचा आहारामध्ये समावेश करणं गरजेचं असतं. जसं की रात्रीच्या जेवणामध्ये पालेभाज्या किंवा कडधान्याचा शक्यतो समावेश करू नये. कडधान्यांना अधिक मोड येऊ देऊ नयेत, ते पचायला जड असतात, त्यामुळे देखील हायपर ॲसिडिटीसारखी समस्या उद्भवते. मग याला पर्याय तर फळभाज्यांचा समावेश करावा. त्यामध्ये देखील जे कटुतिक्त रसात्मक जी फळभाज्या आहेत म्हणजे पडवळ, भोपळा, त्याचप्रमाणे कारलं, कडुलिंब हे जे पदार्थ आहेत ह्याचा भाजीच्या रूपात किंवा भेंडी ह्याचा समावेश जर केला तर ते ऍसिडिटी कमी करायला नक्कीच उपयुक्त ठरतात. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे मानसिक अस्वस्थता, स्ट्रेस, अँझायटी यामुळे देखील मनावर परिणाम होऊन ऍसिडिटी उत्पन्न होत असते. त्यामुळे मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी प्राणायामासारखं असेल किंवा योगासनं असतील ह्याचा वापर किंवा आपलं सात्विक पद्धतीने जीवन जगणं आहे, सात्विक पॉझिटिव्ह विचार करणं आहे, पॉझिटिव्ह थिंकिंग आहे, याचा जर समावेश आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण करायला लागलो तर त्याचा परिणाम देखील ॲसिडिटीवर नक्कीच होत असतो. आता हे झाली शमन चिकित्सा. बऱ्याचशा लोकांना पथ्यपालन करूनच ॲसिडिटीमध्ये फरक पडतो, त्याहून नाही जर झालं तर शमन चिकित्सा, औषधोपचार करणं गरजेचं असतं. आता काही अशी औषधं आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत की जी ऍसिडिटी कमी करायला उपयुक्त ठरतात. उदाहरण द्यायचं झालं तर अविपत्तिकर चूर्ण असेल, कामदुधा रस असेल, लघुसूतशेखर असेल किंवा सुवर्णसूतशेखर असेल, सूतशेखर रस असेल किंवा भूनिंबादी क्वाथ असेल, असे अनेक औषधी कल्प आहेत की जे उपयोगी ठरतात. पण हे कोणी वापरावे, कसे वापरावे, कधी वापरावे हे आपली प्रकृती, आपली ॲसिडिटीची समस्या किती जुनी आहे यानुसार आपले आयुर्वेदिक वैद्य ठरवत असतात. हे सर्व करून जर नाही उपाय झाला तर मात्र मग शोधन चिकित्सा करावी लागते. म्हणजे काय, तर पंचकर्म हे त्याच्यावर पर्याय असतो. शोधन चिकित्सेमध्ये पित्त कमी करणारी चिकित्सा म्हणजे विरेचन आणि रक्तमोक्षण.
विरेचन आणि पित्त शरीरातून बाहेर काढलं जातं. त्याचबरोबर रक्तमोक्षणाने देखील रक्त आणि पित्ताचा फार जवळचा संबंध असल्यामुळे रक्तमोक्षण देखील तितकंच महत्त्वाचं असतं. जर मानसिक ताणतणावामुळे किंवा मानसिक अस्वस्थतेमुळे पित्तविकृत उत्पन्न झालेले आहे तर मनस्वास्थ्यासाठी, मनशमनासाठी शिरोधारा असेल किंवा पादाभ्यंग असेल, नस्य असेल, अशा देखील पंचकर्माचा उपयोग केला जातो. हे कसं करावं, काय करावं हे आपले वैद्य आपल्याला मार्गदर्शन करतच असतात. एवढ्याने ॲसिडिटीची समस्या नक्कीच दूर होते. पण इथे मुळात बघणं गरजेचं असतं की अँटॅसिड घेऊन किंवा ऍसिडिटी कमी करणारं कुठल्याही औषध घेऊन ऍसिडिटी तात्पुरती बरी होणार आहे, त्याची सवय मात्र आपल्याला सतत पडेल. त्यामुळे आपल्याला कारणं जर आपण दूर केली तर ही समस्या मुळापासून दूर होते आणि शक्यतो औषधाची गरज पडत नाही. धन्यवाद.